काही दिवसांपूर्वी निवडणूक प्रचाराच्या धामधुमीमध्ये आदुबाळाने भाषण ठोकलं. भाषण ठोकत असताना आदुबाळाचा राग अनावर झालेला होता. आदुबाळाला प्रचंड राग आलेला होता. कशाचा? तर नुकत्याच झालेल्या क्रिकेट वर्ल्ड कपची भारताची मॅच आपण हारलो म्हणून देशातील असंख्य क्रिकेटप्रेमी नाराज झाले, हे आपण कबूल करतोच. मात्र राग येणं, अहो तो खेळ आहे. खेळामध्ये विजय आणि पराभव होणारच, कोणीतरी जिंकेल कोणीतरी हरेलच. पण यामध्ये प्रचंड राग आदुबाळाला का आला? तर आदुबाळानं स्वतःच सांगितलं की ही मॅच तुम्ही गुजरातमध्ये केली म्हणून आपण हरलो. ही मॅच जर mumbai त असती तर आपण जिंकलो असतो. म्हणजे बघा, भाजपने मुद्दाम ही मॅच गुजरातला नेली आणि आपण हरलो. आदुबाळ सुद्धा आपल्या पित्याप्रमाणे अर्थहीन आणि तर्कहीन बोलतो. नुकत्याच झालेल्या क्रिकेट वर्ल्ड कपमध्ये भारताने 10 मॅचेस खेळल्या, पैकी 9 मॅचेस आपण जिंकलो. आता ह्या 9च्या 9 मॅचेस काय mumbai त झाल्या होत्या का? तर वेगवेगळ्या प्रदेशामध्ये वेगवेगळ्या ग्राउंड्सवर झाल्या होत्या, त्या आपण जिंकलोच ना. आणि समजा ती क्रिकेटची मॅच गुजरातला न होता महाराष्ट्रात झाली असती, mumbai मध्ये झाली असती आणि आपण जर ती हरलो असतो तरी सुद्धा आदुबाळ असं बोललं असतं की बघा बघा, भाजपने मुद्दाम महाराष्ट्राचा आणि mumbai चा अपमान करण्यासाठी ही मॅच mumbai ला ठेवली. जे हे लोक दोन्हीकडून बोलतात बरं का. असो, यांच्या याच बोलण्याला कंटाळून यांना दिवसेंदिवस तगडे झटके मिळत आहेत. आदुबाळ नुकतंच dombivali ला गेलं होतं आणि आदुबाळाने तिथे आपल्या गटाच्या उमेदवारासाठी प्रचार केला, एक सभा घेतली. सभा घेऊन आदुबाळ मातोश्रीपर्यंत पोहोचतो न पोहोचतो तोच dombivali तील उबाठा गटाचे मुख्य पदाधिकारी, सहकारी आणि कार्यकर्ते यांनी बंड केलं आणि आता ते सगळेजण हजारोंच्या संख्येनं मंगळवारी eknath shinde आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे साहेबांकडे असलेल्या अधिकृत शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत, म्हणजेच धनुष्य बाण उचलणार आहेत. या सगळ्यांनी उद्धव ठाकरे आणि aaditya thackeray यांची मशाल मातीत मिळवून टाकलेली आहे आणि आता हे सगळेजण शिंदे साहेबांचं आणि अधिकृत शिवसेनेचं धनुष्यबाण हे चिन्ह मिरवण्यासाठी सज्ज झालेले आहेत. राजकीय वर्तुळामध्ये यावरून खूप खुमासदार चर्चा रंगत आहे, ती अशी की kalyan च्या डॉक्टर eknath shinde यांनी कोल्हापूरमध्ये बसून वरळीच्या आमदाराचं करेक्ट ऑपरेशन केलेलं आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर आपल्या गटातले मुख्य कार्यकर्ते, मुख्य पदाधिकारी शिंदे यांच्यासोबत जाणं हा उद्धव ठाकरे आणि त्यांच्या उबाठा गटासाठी खूप तगडा झटका आहे मित्रांनो. आणि तो सुद्धा dombivali तून, जिथे की उद्धव ठाकरे यांची सासूरवाडी आहे. उद्धव ठाकरे यांचा तर असा देखील एक गैरसमज होता की dombivali मधून पाटणकर फॅमिली आपल्याला प्रचंड समर्थन देईल आणि आपला उमेदवार फक्त डोंबिवलीकरांच्या मतदानावर निवडून येईल हो. मात्र असं काहीही झालेलं नाहीये. डोंबिवलीकरांनी सुद्धा मशाल या चिन्हाकडे आणि पर्यायाने उबाठा या गटाकडे साफ दुर्लक्ष केलेलं आहे, पाठ फिरवलेली आहे. हे असंच जर चालू राहिलं तर उबाठा गटामध्ये काही दिवसानंतर हे फक्त पितापुत्रच उरतील. आता तुम्ही म्हणाल की अहो पितापुत्र कसे काय, sanjay raut आहेत की? हा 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 हा, 4 जूनपर्यंतच फक्त. त्यानंतर खिचडी घोटाळा, पत्राचाळ घोटाळा, PNB bank घोटाळा असे अनेक घोटाळे बाहेर येणार आहेत. त्यामुळे लोक असेच मशाल खाली ठेवू लागले तर उबाठा गटामध्ये हे दोन पितापुत्रच उरतील यात शंका नाही. यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. उद्धव ठाकरे बोलले होते की ज्यावेळी एकनाथ शिंदे आणि 40 आमदारांनी बंड केलं तेव्हा माझी शारीरिक परिस्थिती अजिबातच चांगली नव्हती. मला उठूनही बसता येत नव्हतं. माझ्या मानेला पट्टा होता. माझ्या मानेखालचा सगळा शरीराचा भाग हा बधीर झालेला होता. तेव्हा डास चावला तर खाजवायचं कसं असा मोठा यक्ष प्रश्न माझ्यासमोर होता. मात्र मित्रांनो, एकनाथ शिंदे यांनी बंड केलं, 40 आमदार त्यांच्यासोबत गेले आणि दुसऱ्याच दिवशी उद्धव ठाकरे यांच्या मानेचा पट्टा गळून पडला आणि 2.5 वर्ष घरातून बाहेर न पडणारे, 2.5 वर्षामध्ये केवळ 2च वेळा मंत्रालयात जाणारे उद्धव ठाकरे पायाला भिंगरी लागल्यागत इकडे तिकडे धावायला लागले. यावर एकनाथ शिंदे यांनी टोला सुद्धा लगावला होता की बघा, डॉक्टर एकनाथ शिंदे यांनी असं ऑपरेशन केलं की रुग्ण एका दिवसातच बरा झाला आणि आता त्यांच्या मुलाने म्हणजे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी aaditya thackeray यांचं ऑपरेशन केलेलं आहे. आता या ऑपरेशनचे परिणाम काय होतात हे काही दिवसातच आपल्याला कळेल. म्हणजेच काय, 4 जूनला निवडणुकांचा जो निकाल लागेल त्यातून कळेल की डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं ऑपरेशन यशस्वी झालं आहे की नाही. तुम्हाला काय वाटतं, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कोल्हापूरमध्ये बसून वरळीच्या आमदाराचं dombivali मध्ये जे ऑपरेशन केलेलं आहे ते कितपत यशस्वी होईल? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच आमचं bharat प्रपंच हे हिंदी YouTube channel सुद्धा सबस्क्राईब करा. त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स खुमासदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH आणि bharat प्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.